नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? आनंद हे एकही आहे म्हणजे आपल्यापैकी बरेच जण साध्य करण्यासाठी प्रयत्न करतात. काहीतरी ती अनेकदा मायावी वाटते. आनंदाचा शोध हा आयुष्यभराचा प्रवास असला तरी अशी काही चिन्हे आहेत जे सूचित करू शकतात की तुम्ही सध्याचे आनंदी जीवन जगण्यासाठी योग्य मार्गावर आहात. तुम्हाला आधीच तुमच्या आकलनात असलेल्या आनंद ओळखण्यात आणि आलिंगन देण्यात मदत करण्यासाठी रोडमॅप म्हणून ही चिन्हे उपयोगी पडतील. नंबर 1, तुम्ही दररोज प्रतिज्ञाचा सराव करता. आनंदाचे सर्वात विश्वसनीय संकेतकांपैकी एक म्हणजे कृतज्ञतेचा सराव. आपण आपल्या जीवनातील सकारात्मक पैलूंची नियमितपणे कबुली आणि प्रशंसा करत असल्यास, कितीही लहान असले तरीही ही स्पष्ट लक्षण आहे की आपण आनंदाच्या मार्गावर आहात. कृतज्ञता समाधान वाढवते आणि तुमच्याकडे काय कमी आहे यापेक्षा तुमच्याकडे काय आहे यावर लक्ष केंद्रित करण्यात मदत करते. नंबर 2, तुम्ही वर्तमान क्षणाला आलिंगन देता. वर्तमान क्षणात जगणे ही आनंदाची गुरुकिल्ली आहे. तुम्ही जे करत आहात त्यामध्ये तुम्ही स्वतःला पूर्णपणे विसर्जित करू शकता. भूतकाळात न राहता किंवा भविष्याची चिंता न करता अनुभवांचा आस्वाद घेत आहात तेव्हा तुम्हाला समाधानी आणि आनंदी वाटण्याची शक्यता जास्त असते. ही सजता आणि उपस्थिती हे स्पष्ट संकेतक आहेत की आनंद आवाक्यात आहे. नंबर 3, तुम्ही निरोगी नातेसंबंध राखता. मित्र आणि कुटुंबसोबत जे सकारात्मक आणि जोपासणारे नाते हे आनंदासाठी मूलभूत आहे. तुम्हाला सपोर्ट आणि उत्थान करणाऱ्या लोकांमध्ये तुम्हाला गेलेले आढळल्यास आणि तुम्ही या भावनांना प्रतिसाद देत असल्यास तुम्ही आनंदी जीवन मार्गावर आहात. हे एक चांगले लक्षण आहे. निरोगी नातेसंबंध आपलेपणाची आणि भावनिक कल्याणाची भावना देतात. नंबर 4, तुम्ही उद्देशाचा पाठलाग करता. उद्देशाची जाणीव असणे आणि आपल्या आवडीचा पाठपुरावा केल्याने खूप आनंद मिळू शकतो. तुम्ही तुमच्या मूल्यांशी संरेखित करण्याच्या ध्येयानुसार तुमच्या दिवसांबद्दल उत्साहित होऊन जागे होतात तेव्हा तुम्ही योग्य मार्गावर असल्याचे स्पष्ट लक्षण आहे. उत्कटता आणि उद्देश तुमच्या जीवनाला अर्थ आणि पूर्णता देतात.
नंबर 5, तुम्ही स्वतःच्या काळजीला प्राधान्य देता. आनंदासाठी आपल्या शारीरिक आणि मानसिक आरोग्याची काळजी घेणे महत्त्वाचे आहे. तुम्ही व्यायाम, ध्यान, पुरेशी झोप किंवा गरज असताना थेरपी शोधणे याद्वारे स्वतःची काळजी घेण्यास प्राधान्य दिल्यास तुम्ही तुमच्या आनंदाची आणि एकूणच कल्याणाची कदर करता हे दाखवून देत आहे. नंबर 6, तुम्ही अडथळे पार करता. लवचिकता हे आनंदाची वैशिष्ट्य आहे. जर तुम्ही अडथळ्यांमधून परत येऊ शकता, अपयशातून शिकू शकता आणि आव्हानांना वाढीच्या संधी म्हणून पाहू शकता, तर तुम्ही आनंदी जीवन जगण्यासाठी अधिक सुसज्ज आहात. संकट तुम्हाला परिभाषित करत नाही, तुम्ही त्याला कसा प्रतिसाद देता हे महत्त्वाचे आहे. नंबर 7, तुम्ही हसता आणि छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंद मिळवता. रोजच्या अनुभवांमध्ये हसणे आणि आनंद शोधणे ही आनंदाची निश्चित चिन्हे आहेत. जर तुम्ही सूर्योदयाचे सौंदर्य, तुमच्या आवडत्या जेवणाची चव किंवा जीवनातील विचित्र विनोदाची प्रशंसा करू शकत असाल तर तुम्ही त्या क्षणात जगत आहात आणि जसे येईल तसे आनंद स्वीकारत आहात. आनंद हे दूरचे ठिकाण नाही, हा एक प्रवास आहे जो वर्तमानात उलगडतो. ही चिन्हे स्मरणपत्र म्हणून काम करतात की बाह्य परिस्थिती बदलण्याची वाट न पाहता तुम्ही आता आनंदी जीवन जगू शकता. कृतज्ञतेचा सराव करून, वर्तमान क्षणाला आलिंगन देऊन, निरोगी नातेसंबंधाचे पालनपोषण करून, आपल्या आवडीचा पाठपुरावा करून, स्वतःची काळजी घेण्यास प्राधान्य देऊन, लवचिकता निर्माण करून आणि छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंद मिळवून आपण सक्रियपणे आनंद आणि समाधानाने भरलेले जीवन जोपासत आहात. लक्षात ठेवा की आनंद ही एक स्थिर स्थिती नाही, तर क्षणांची मालिका आहे आणि ही चिन्हे तुम्हाला दिसेल, ओळखण्यात आणि त्यांचे कौतुक करण्यास मदत करू शकतात. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशी छान छान कथा आणि सुविचारासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तवर स्वस्थ रहा, मस्त रहा, आनंदित रहा. धन्यवाद.